लेकी बाळ हो, बरे आहेत का? चांगले आहेत का? चहा पाणी झालं का तुमचं? आंघोळ्या झाल्या का? लेकरायला आंघोळ्या घातल्या का? हा, काय करता मग? तब्येत बरी आहे का? आज आपल्याला ह्या काही मटकीची भाजी बनायची. आता धुवू धुवू काढायची, शिजायला टाकायची, चवीला भारी राहते मटकीची भाजी. आता आज आपल्याला काय शेंगदाणे घालून पिवळी करायची भाजी आणि मग दुसऱ्या बारीनं काळ्या मसाल्याची करून दाखी. आता काय हो का मी पाणी टाकी त्याच्यात. आता हे दोन तीन पाण्याने धुवू धुवू काढायची, अशी चोळू चोळू घ्यायची, मग पुंगाट वास नाही येत. आणि कोमाची मटकी आहे, ही साधी मटकी नाही. कोमाची असल्यावर का चांगली धुवू धुवू काढावं लागत, असं पाणी काढावं लागत आणि मग ती परत धुवायची आणखीन एकदा आणि मग शिजायला टाकायची. आता या बघा हे दोन पाण्याने धुतली आता, मग वास नाही मारायची. असं चांगलं करून खात जा. दिवस मान बेकार पडलेली येतं. आपल्या जुन्या पद्धतीचे कालवण नाही तसे नवीन मसाले टाकून काही गोड नाही लागत. कढई ठेवली, आता तापू घातली कढई. लेकी बाई हो काशी शिजायला टाकायची. तर थोडस मीठ टाकायचं. आता थोडस असं तेल टाकायचं आणि आता अशी परतू परतू घ्यायची, अशी परतू परतू घ्यायची आणि जराशी त्याच्यातलं पाणी आटल्यावानी झालं का मग पाणी थोडस गलासभर पाणी टाकायचं आणि मग शिजू घालायची. तवर वाटण घाटाण करते मी. ती नुसती शेंगदाण्याचा कूट करायचा पाटीव. गलासभर पाणी टाकीते. आता शिजू घातले. आता आता शिजूस तर टमाटे कापिते, कांदा कापिते शिजूस तर. आता एक कांदा घेतला एवढा कापिते, एक टमाटे घेतलं हे कापिते, लसूण घेतला एक कांदीची. आता शेंगदाणे भाजून घेते, दोन मिनिटं मटकी उतरून घेतलेली. असे बाजू बाजू घेतले का लाल जरा मग चवी येते, चवून घेतो तरी कालवणाला घट होती भाजी. अहो का लाल जर तापले तर आता काढून घ्यायचे, जळायला लागले तर लई जळाले काळपाट येत.
आता तवा उभा करते, परत मटकी शिजू घालते. आता वाटून आणते शेंगदाणे. बाकीचा मसाला आपला घरचाच आहे. लेकी बाई हो, आज का शेंगदाण्याचा कूट करायचा आपल्याला मिस्करामध्ये लय चिखल झालाय पाट्यापाशी. असा बारीक कूट केला का मग मिळून येतं कालवण, चांगलं होतं. मग लय मोठाला मोठाला केलं का मग मिळत नाही, नुसतं पाण्यावानी होत. बाई हो, आता फुलं यायला लागले कोथिंबीरीला. आज दुपारी उपटून घेते, त्याचे आपल्याला वडे करायचे. मग मग ते करून दाखवते तुम्हाला. दुसरी कोथिंबीर परत लायची. आता कढीपत्त्याची एक फांदी घेतली. आपला घरचाच आहे कोथमीर कढीपत्ता, आपल्याला काही विकत नाही आणायचं. किती घातलाय किती काय त्याला. तर लेकी बाई हो, आता कढीपत्ता आणला, कोथमीर चिरून घेते आणि मग परतायला टाकीते. परतू परतू घेते, सारे मसाले टाकीते त्याच्यात. घरची मिरची आपली, घरचेच मसाले, टमाटर, अद्रक, लसूण, जिरे, हळद एवढे टाकीते त्याच्यामध्ये. आणि मग कडाला टाकीते मटकी. आपली मटकी चांगली चवीला शिजली. आता खाली उतरून ताटात ओतून घ्यायची. सुपक असं रसाय उतरून द्यायचं मटकीचं आणि मग नंतर सारे माल मसाले टाकायचे. आता धुवून काढते, तापायला ठेवते. आता हे बघ कढई तापायला ठेवते. आता तापू घातली, जशी तापली का अद्रक लसूण याचा कूट केलाय बारीक मिस्करमध्ये, चवीला चांगलं लागतो. टमाटर, कांदा, लसूण, जिरे, बाजारचा मसाला, गरम मसाला आणि लाल मिरची, हळद, मीठ. हे एक कढीपत्त्याचं पान घेतलं, फांदी ती वरबाडी, आणि ही कोथमीर घेतली आणि ही वाटीभर कूट केला शेंगदाण्याचा. दोन वगळी तेल टाकीचे. आता दोन वगळी तेल टाकलं. आता कांदा परतते. असा लाल कांदा करून घ्यायचा आणि मग टमाटे टाकी जायचे त्याच्यात, ते परतू परतू घ्यायचा. कोथमीर टाकायची, कढीपत्ता टाकायचा त्याच्यात आणि मग सारा माल मसाला द्यायचा टाकून त्याच्यात. आता परतू परतू घेते. आता लसूण टाकीते, परतू परतू भाजून घेते. असं जाळू जाळू घ्यायचं जरशी, मग लय भारी लागत. आता कढीपत्ता टाकीते. त्यात अद्रक लसूण टाकीते. आता मोहरी जिरे टाकीते. आता कोथमीर टाकीते थोडी. सगळे डायरेक्ट मसाले टाकीते मी आता. सगळे डायरेक्ट मसाले टाकले, परतू परतू घेते. आता थोडस मीठ घालते चवीला. आता कांद्याचा शेंगदाण्याचा कूट केलेला हे टाकीते.
चांगलं घेतलंय मी, बार परतू परतू घेतलंय. आता लेकी बाळी हो त्याच्यात का मटकी टाकी ती असंच करून खात जा, चवीला भारी लागत. पहिल्यांदा थोडंशी मीठ टाकलं होतं, पण ती काही चवी नाही आली. मग आता थोडी परत चवीला टाकी. लय भारी कडा आलाय, लय चवीला भारी भाजी झाली आपली आपली मटकीची भाजी आज पिवळी. लेकी बाळी हो, आवडली का भाजी तुम्हाला? मला कमेंटमध्ये सांगा. दुसऱ्या बाळीने काळ्या मसाल्याची करून दाखवते तुम्हाला भारी.